उपवासाचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही केले असताल आणि खाल्ले असताल. या पद्धतीने उपवासाचा आलू पराठा एकदा नक्की करून पहा. करायला साधा सोपा आहे आणि खायला मस्त खमंग आहे. मऊसूद असा आलू पराठा कसा करायचा ते पाहूया. इथे मी मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहे, उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याला बारीक किसण्याने किसून घेतलेलं आहे. शक्यतो बारीक किसण्याने किसून घ्यायचं. 2 कप इथे मी घेतलेलं आहे राजगिऱ्याचं पीठ आणि 2 कप इथे मी घेतलेलं आहे भगरीचं पीठ. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण अर्धा कप इतकं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं सैंधव मीठ आणि एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. तर हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण बटाट्यामध्ये ओलावा असतो, फारसं पाणी लागत नाही. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की साधारण एक अर्धी वाटी इतकं पाणी मी इथे घेतलेलं आहे आणि थोडंसं थोडंसं टाकत हे छान पिठाचा गोळा तिंबून घ्यायचा. ज्या पद्धतीने आपलं चपातीचं वगैरे पीठ असतो त्याच पद्धतीने पहा, अशा पद्धतीने हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आलू पराठा करून घ्यायचं. तर पराठा करण्यासाठी इथे मी कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आता इथे आपल्याला छोटा उंडा घ्यायचा आणि पेढ्यासारखं करून घ्यायचं आणि कोरड्या पिठामध्ये आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं पीठ लागेल तसं लावायचं आणि छान लाटून घ्यायचं. जर तुम्हाला छान असं गोलाकार हवं आहे तर तुम्ही एखाद्या डब्याच्या झाकणाने याला गोलाकार देऊ शकता किंवा असंच जरी करायचं असेल तर असंही तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही 3 ते 4 एकदाच करून ताटामध्ये ठेवून भाजून घेऊ शकता. तर या पद्धतीने आपल्याला हवं तेवढं पातळ लाटता येईल. तर पराठा भाजण्यासाठी आधीच तवा मी गरम करायला ठेवलेलं होतं. चमचाभर तेल पसरून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेला पराठा यावर टाकून घेतलेला आहे. आता पराठा भाजेपर्यंत तुम्ही दुसरे पराठे सुद्धा करून घेऊ शकता. एकदा नाही केलं तरी चालतं, फक्त आपल्याला स्पीड हवं आहे. जर स्पीड छान असेल तुम्हाला पराठा करण्यासाठी तर एक पराठा होईपर्यंत पटापट तुम्ही दुसरा पराठा सुद्धा लाटू शकता. तर या ठिकाणी आता वरच्या साईडला हलकंसं भाजून झालं की या पद्धतीने पलटून घ्यायचं आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं किंवा तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तर या ठिकाणी दोन्ही साईडला आलटपालट करून छान असं हे पराठा भाजून घ्यायचा आहे. मस्त असं काही 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला हे पराठा भाजून होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुसरा पराठा सुद्धा आपल्याला याच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. करायला साधा सोपा आहे, अगदी पटकन होणारा पदार्थ आहे आणि न बिघडायचा पदार्थ आहे. एकदा या पद्धतीने उपवासासाठी पराठा नक्की करून पहा. तर या पराठ्यासोबत दही किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा हिरवा ठेचा खाऊ शकता, मस्त खमंग लागेल. तर चटणी आणि ठेच्याचं रेसिपी ऑलरेडी मी अपलोड केलेलं आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर तुम्हाला हा साधा सोपा प्रकार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.